काय ग, नेहमीची बस चुकली की काय?
अरे, शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, पण मी म्हणते शहाण्याने लग्नच करू नये.
काय सांगता काय मॅडम?
माहेरी आई डबा देते हातात आणि सासरी वाढावं लागतं सगळ्यांच्या ताटात. मेले बाई मी सगळ्यांचं करून करून.
हम्म, ते तर करायलाच हवं.
हे तुला काय एवढं टेन्शन? तू कर ना तुझ्या हिच्याशी लग्न.
जाऊ दे रे, प्रपंच काय कोणाला सुटलेला नाही. झालं गेलं विसरून जायचं आणि पुढे जायचं.
रेशम, लव्ह मॅरेज चांगलं की arrangemarriage?
आताच लव्ह मॅरेज झालंय ग, आणखी काही वर्षांनी देईल याचं उत्तर.
हम्म, तरीच म्हणते मी, आमची मॉडर्न मुलगी अजून शांत कशी? विचार आहे वाटतं.
चला सर येतील, कामं करा.
हॅलो.
आज भेटायचं ठरलं आहे ना आपलं? हां हा, ऐक ना, मग एक काम कर ना तू. अं, मी पण आताच घरी आलो आहे. तू पण फ्रेश हो, मी पण जरा फ्रेश होतो आणि मग आपल्या ठरलेल्या ठिकाणी भेटूच.
हा, आले.
अगं आता कुठे चाललीस?
ऐक ना, आल्यावर सांगते ना तुला. Please please please.
देवाला माहित.
मॅडम, ऑस्टिनला माहिती आहे सगळं.
हो असतील.
अहो, तिला आज कोणीतरी भेटायला येणार आहे.
हं, कोण रे?
ते काय माहित नाही बुवा आपल्याला.
सगळं माहिती असतं, फक्त माहिती नसल्याचं नाटक करायचं.
तुला सांगून ठेवतो अनया, तू माझ्या.
अरे का म्हणताय, गप्प बसा. हे ऑस्टिन, हे खरं आहे का पण? हं?
हो मॅडम.
अं, पण तुला कसं माहिती रे? ते सांग रे, सांग रे, सांग, सांग.
बरं बरं, सांगतो. शादी डॉट कॉम वर तिची एका मुलाशी ओळख झाली आहे. अरे, त्यांनी हिला आज भेटायला बोलवलंय कॅफेमध्ये. चला चला, त्यांची कामं त्यांना करून द्या, आपण आपली कामं करूया.
हॅलो, हा मी आले, कॅफेच्या बाहेर आहे. अच्छा, ओके, येते.
हाय. हम्म, काय मागू?
काय करू?
पिझ्झा चालेल का?
ओके, चालेल.
मित्रा, काय घेणार तुम्ही? एक व्हेज पिझ्झा घे. एक व्हेज पिझ्झा बस. हे बघ, तुझ्यासाठी मी काय आणलं.
आधीच की अरे म्हणजे अजून आपलं काही ठरलेलं पण नाहीये, फक्त फोनवर बोलणं चालेल तेवढं.
अरे, मी पसंत असल्याशिवाय भेटायला तर नाही आलीस ना. तसं तू छान दिसतेस हा. तुझी जेव्हा पहिल्यांदा प्रोफाईल पाहिली ना, तेव्हाच ठरवलं तुझ्यासमोर प्रपोजलच करायचं. तुझ्या कळत नकळत मी ते बऱ्याच वेळा तुला पाहायलाही आलो, बोलण्याचाही प्रयत्न केला, पण ते सोड. खूप गोड हसतेस हा तुम्ही. तुझ्या चालण्या बोलण्याची अदाकारी खूप गोड वाटते. तुझ्यासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. तुझ्याशिवाय मी नाही का राहू शकत. प्लीज माझा प्रपोजल स्वीकार, मला हो म्हण. हे गिफ्ट बघ ना.
असं बेस्ट
हम्म हम्म बघते, पण माझ्या काही अटी आहेत.
सांग तर खरं, तुझ्यासाठी काही पण.
खरंच
हो, अगदी खरं.
आयुष्यभर शब्दावर ठाम राहशील?
हो, का नाही?
लग्नानंतर आपण कुठे राहणार?
म्हणजे
म्हणजे आपल्यासोबत अजून कोण असणार आहे?
तू म्हणशील तसं.
अच्छा, पण आपण फक्त दोघंच राहू, म्हणजे तुझे आई वडील नसतील आपल्यासोबत, चालेल? हे बघ, सक्ती नाहीये तशी, तुला मान्य नसेल तर आपण इथेच थांबू.
हे नाही नाही, मुळीच नाही. एवढंच ना, मला सुद्धा कोणाची अडचण नको आहे. हवं तर आपण दोघे एकत्रच राहू. शब्द येतो मी तुला. अन्वी, मला फक्त तूच हवी आहेस.
अरे ज्या आई वडिलांनी तुला जन्म दिला, नाजूक फुलांना जसं हळूवार जपतात ना, तसं आयुष्यभर जपलंय. ज्यांनी तुझ्या पोटाची भूक भागवली, एवढं शिक्षण देऊन एवढं मोठं केलंय, ज्यांच्या हाडामासाचा रक्ताचा तू एक भाग आहेस, त्याच आई वडिलांना तू नाकारतोयस. मनाला भावलेल्या आणि डोळ्यात भरलेल्या मुलीसाठी तू आपल्या आई वडील नको म्हणतोयस. अरे जिच्याशी तुझी साधी ओळखही नाहीये. आणि कुणी सांगावं रे, उद्या लग्नानंतर अशीच तुला कोणीतरी आवडेल, तिच्यासाठी मलाही सोडून देशील ना? कुणी खात्री द्यावी सांग, कुणी खात्री द्यावी? एक गोष्ट ना कान उघडून नीट आहे, सगळ्याच मुली काही सारख्या नसतात. आणि जो आपल्या आई वडिलांचा होऊ शकत नाही ना, तो माझा काय, हे जगात कुणाचाच होऊ शकत नाही. तुला मिळालेली ही चपराक आयुष्यभर तुझ्या लक्षात राहील, समजलं ना? Good bye.
हो प्रेम म्हणजे खेळ नव्हे, घे आता शहाणपण. घोटवले नाही बाळकडू कधी पोटात, संस्कारांची माखली पाटी धुळीत. पेटून उठली स्त्री शक्ती, अण दिली चपराक, अण दिली चपराक, अण दिली चपराक.
हो प्रेम म्हणजे खेळ नव्हे, घे आता शहाणपण. घोटवले नाही बाळकडू कधी पोटात, संस्कारांची माखली पाटी धुळीत. पेटून उठली स्त्री शक्ती अन दिली चपराक, पेटून उठली स्त्री शक्ती अन दिली चपराक.